महापालिकेच्या प्रशासनाचे मिरज शहराकडे दुर्लक्ष झाले आहे हे वारंवार पाहायला मिळते. मात्र आता महापालिका विभागीय कार्यालयाकडेही दुर्लक्ष झाल्याचा प्रकार मंगळवारी नागरिकांना अनुभवायस आला. मिरजेतील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना विभागीय कार्यालयात मोबाईल टॉर्चचा प्रकाश पाडून काम करण्याची वेळ आली आहे. मंगळवार असल्यामुळे मिरजेत लाईट नसल्यामुळे महापालिका कार्यालयात अंधार पडला होता. या ठिकाणी जनरेटर आहे, मात्र ते अद्याप सुरू झाले नाही. त्यामुळे लाईट गेल्यानंतर महापालिका कर्मचाऱ्यांना अंधारात मोबाईलचा टॉर्च लावून उजेड करून कामे करावी लागतात. मिरजकर नागरिक कोट्यावधीचा कर महापालिकेला भरत असतात, मात्र त्यांना सुविधा देण्यासाठी प्रशासन मिरजेच्या नागरिकाकडे वारंवार दुर्लक्ष करीत असते. नवीन महापालिका आयुक्तांनी तर मिरज शहराकडे दुर्लक्ष द्यावे अशी मागणी आता होत आहे.
मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने मिरज विभागीय कार्यालयामध्ये जनरेटरची व्यवस्था करण्याची मागणी करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेबांनी पाठपुरावा करून मिरज विभागीय कार्यालयाला एक जनरेटर मंजूर करून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी जनरेटर बसवलेला आहे, पण त्याची अजून जोडणी झालेली नाही, त्याचा अजून त्यातून विद्युत पुरवठा सुरू करण्यात आलेला नाही. या ठिकाणी अजून देखील महापालिकेचे कर्मचारी मोबाईलचा टॉर्च पाडून काम करत आहेत आणि बाकीचं जे काही जे संगणकीय याच्यावर चालणारं काम आहे ते पूर्णतः बंदच आहे. का तर लाईट नसल्यामुळे अजूनही इथं संगणकीय काम ते घरपट्टीचं असू देल, आरोग्य विभागाचं असू देल किंवा इतर विभागांचं काम असू देल, जन्ममृत्यूचं असू देल, ते कोणतंही काम मंगळवारी रवि मंगळवारी लाईट नसल्याच्या कारणामुळे होत नाही आहे. तरी लवकरात लवकर जे जनरेटर आणून इथं बाहेर बसवलेलं आहे ते लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा पुन्हा त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागू नये याची नोंद महापालिका प्रशासनाने घ्यावी.
क्रमांक चारच्या कार्यालयामध्ये जनरेटरची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या त्यानुसार जनरेटर नाही काय आणून फिटिंग करण्यात आलेलं आहे. आता सध्या त्याचं वायरिंगचं काम चालू आहे. इमारत मोठ्या स्वरूपात असल्याने तीन मजलीची वायरिंगची खूप बघून ती पूर्तता करण्यात होईल. लवकर लवकर ती चालू करण्याची पूर्तता करतो आहोत.
त्याला किती दिवस लागतील अजून?
हे इमारतीची वाय वायरिंग फार जुनी असल्यामुळे नाही काय ते बघूनच वायरिंग करावं लागणार आहे. एक तर काय महिना दोन महिने तर लागतील.
अजून म्हणजे दोन महिने तुम्ही अंधारातच काम करणार,
नाही नाही ते कसं आहे, कंपनी सगळं टोटल फिटिंग करून देणार. जे जनरेटर आणणार त्यांनी टोटल फिटिंग करून देणार आहे.
जे पर्यायी व्यवस्था तुम्ही अजून दुसरी काय करणार नाही नागरिकांच्यासाठी कामाच्यासाठी?
ते करणार की आता बॅटऱ्या कॅम्प्युटरला बॅटऱ्या तरी बसवल्या जातात.